मालेगाव पोलिसांची वॉक फॉर युनिटी मोहीम उत्साहात. मालेगाव. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंती दिनानिमित्त देशभरात साजऱ्या होत असलेल्या राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव पोलीस स्टेशनतर्फे वॉक फॉर युनिटी अंतर्गत पाच किमी पायी फेरी काढण्यात आली. ही मोहीम पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडली. या उपक्रमात दोन अधिकारी, तेहतीस अंमलदार तसेच चाळीस नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी पोलीस स्टेशन मालेगाव येथून फेरीची सुरुवात झाली. मार्गक्रमण दरम्यान फेरीने शेलू फाटा, तहसील कार्यालय, लहुजी पुतळा चौक, शिवाजी चौक, गांधी चौक, जोगदंड चौक, जुने बसस्टँड मार्गे पुन्हा पोलीस स्टेशन मालेगाव येथे सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सांगत झाली. या उपक्रमाद्वारे एकता, बंधुत्व व राष्ट्रप्रेमाचा संदेश देण्यात आला. पोलीस आणि नागरिकांनी एकत्र चालत सामाजिक ऐक्य, अनुशासन व राष्ट्रनिष्ठा याचा सुंदर आदर्श घालून दिला. पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव पोलीस स्टेशनचा एक भारत श्रेष्ठ भारत हा संकल्प उजळला गेला..